नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चातुर्मास सुरू झालेला आहे. चातुर्मासाचा हा 4 महिन्याचा काळ खूप महत्त्वाचा असतो. या चातुर्मासामध्ये व्रत, वैकल्य, स्तोत्र, मंत्र या सेवा खूप केल्या जातात. भगवान श्री हरी विष्णू हे या चातुर्मासाच्या काळामध्ये म्हणजे देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी निद्रावस्थेत जातात. मग हा 4 महिन्याचा जो काळ आहे, या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये पहिले 4 दिवस गुरुपौर्णिमा येते. आपण आपल्या गुरूंचं पूजन करतो, त्यांना गुरुपद देतो. त्यानंतर येतो श्रावण महिना. श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात भगवान शंकर हे सृष्टीचे चालक असतात, ही सृष्टी सांभाळतात. श्रावण महिना संपल्यानंतर गणपती बाप्पांचं आगमन होतं. गणपती बाप्पांचे 10 दिवस असतात. त्या 10 दिवसामध्ये गणपती बाप्पा हे सृष्टीचं रक्षण करत असतात. त्यानंतर येतो पितृपक्ष. त्यानंतर घटस्थापना होते. या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये नवदुर्गा हे काम करत असतात. दसरा झाल्यानंतर मग येतो कार्तिक महिना. कार्तिक महिन्यामध्ये महालक्ष्मी म्हणजे दिवाळीमध्ये आपण देवी लक्ष्मीचं पूजन करतो आणि त्यानंतर येते कार्तिकी एकादशी, देवउठणी एकादशी. कार्तिकी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू हे निद्रावस्थेतून जागे होतात. परत त्यांचं काम ते सांभाळतात. भगवान श्री हरी विष्णू हे सर्व जगाचंच पालन पोषण करतात. त्यामुळे या 4 महिन्याच्या काळामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची कोणतीही सेवा करावी. त्यातल्या त्यात विष्णु सहस्त्रनाम हे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. या स्तोत्राचं वाचन करावं, पठण करावं. बघा, आपण सर्वच जण खूप भाग्यवान आहोत की आपल्याला हिंदू धर्मामध्ये जन्म मिळाला. आपल्या वेद पुराण शास्त्रामध्ये आपल्या सगळ्याच अडचणीवर, सगळ्याच समस्यांवर हे स्तोत्ररूपी उपाय आहेत. त्यापैकी एक विष्णु सहस्त्रनाम स्तोत्र. विष्णु सहस्त्रनाम स्तोत्र हे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. हे विष्णु सहस्त्रनाम स्तोत्र वाचल्याने याचे खूप फायदे होतात. त्यामुळे मी तर सांगेन की या चातुर्मासाच्या काळामध्ये विष्णु सहस्त्रनाम स्तोत्र हे आवर्जून वाचावं. विष्णु सहस्त्रनाम स्तोत्र म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंची स्तुती आहे. हा छोटासा ग्रंथ असतो, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, असा हा छोटासा ग्रंथ आहे. हा ग्रंथ जर तुमच्याकडे नसेल तर हा तुम्हाला स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये सहज मिळून जाईल किंवा जिथं देवाचं साहित्य मिळतं त्या दुकानामध्ये पण तुम्हाला आज तिथं सहज मिळून जाईल. तिथून तुम्ही तो घेऊ शकता.
याच्यामध्ये विष्णु सहस्त्रनाम स्तोत्र, विष्णु सहस्त्रनामावली, विष्णु सहस्त्रनामावली म्हणजे विष्णूंची 1000 नावं आणि व्यंकटेश स्तोत्र या तिन्ही सेवा याच्यामध्ये आहेत. तर असा तुम्ही ग्रंथ घेऊन मग ही सेवा करू शकता किंवा मोबाईलवर पण ही सेवा करू शकता. बघा, अशा प्रकारे हा ग्रंथ आहे, तुम्हाला दिसत असेल. अशा प्रकारे हा ग्रंथ तुम्हाला सहज मिळून जाईल. आता वाचायला शब्द अवघड वाटतात, उच्चार चुकण्याची भीती वाटते, हरकत नाही, तुम्ही मोबाईलवर लावून हे ऐकू शकता. कोणतंही स्तोत्र मंत्र वाचणं आणि ऐकणं हे दोन्हीही सारखंच आहे, दोन्हीचं पुण्यफल सारखंच असतं. मी सुद्धा माझी रोजची जी सकाळची देवपूजा करते, ही देवपूजा करत असताना विष्णु सहस्त्रनाम स्तोत्र हे मोबाईलवर लावून देते आणि पूजा करत करत ते ऐकते. माझी देवपूजा पण होती आणि विष्णु सहस्त्रनाम स्तोत्र माझं ऐकून पण होतं. माझी पूर्ण देवपूजा होईपर्यंत माझं ते 2 वेळेला वाचून होतं. असं काही नाही हे इतकाच वेळा वाचा तितकाच वेळा वाचा, जेवढं तुम्हाला जमल, जेवढं शक्य होईल तेवढं वाचन करा. वाचन करणं फक्त हे मनापासून असलं पाहिजे. आणि हे वाचन करणं किंवा ऐकणं हे दिवसभरात कधीही करू शकता. सकाळी ऐका, दुपारी ऐका, संध्याकाळी ऐका, अगदी रात्री पण ऐकू शकता, वाचू शकता. याला कुठलंही बंधन नाही. कोणत्या वेळेला वाचन करता त्यापेक्षा मनापासून आणि श्रद्धापूर्वक वाचन करणं याला खूप महत्त्व आहे. म्हणजे बघा, कोणतीही सेवा करत असताना आपल्या मनातील भाव हा सर्वात महत्त्वाचा असतो. त्यामुळे कोणतीही सेवा करताना ते अगदी मनापासून करा. आता हे स्तोत्र वाचनाचे काय फायदे आहेत ते आता आपण बघू. तर हे विष्णु सहस्त्रनाम जे स्तोत्र आहे, या स्तोत्राचा जो प्रत्येक शब्द आहे त्या प्रत्येक शब्दामध्ये एक ऊर्जा आहे. मग प्रत्येक शब्दामध्ये जर एवढी ऊर्जा आहे तर संपूर्ण स्तोत्रामध्ये किती ऊर्जा असेल? आता एक दिवस वाचन केलं आणि मला ऊर्जा मिळाली असं होत नाही. या वाचनामध्ये सातत्य असायला हवं, हे रोज रोज वाचन करायला हवं. कुठलीही गोष्ट नेहमी नेहमी केल्याने मग तिची ऊर्जा मिळत असते. एखादं बघा, आपण एखादं पाठांतर करतो, ते सारखं वाचून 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 मग आपलं पाठ होत असतं. तसंच आहे, एखादं स्तोत्र सतत वाचन करून करून मग त्याची ऊर्जा आपल्याला ती मिळत असते. एक म्हण आहे बघा आपल्याकडं, तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही. तसंच आहे हे विष्णु सहस्त्रनाम वाचत असताना त्यातील शक्ती, त्यातील ऊर्जा ही आपोआप आपल्याला मिळत असते. हे जेव्हा तुम्ही वाचन करणार, वाचनामध्ये तुमचं सातत्य झालं की हा अनुभव तुम्हाला आपोआपच येईल. हे वाचन जेव्हा तुम्ही कराल, रोज रोज वाचन करून आपला स्वभाव जर तापड असेल तर हळूहळू आपल्या स्वभावात आपोआपच बदल होतो. हळूहळू आपल्याला शांत वाटायला लागतं. आपला स्वभावसुद्धा हळूहळू शांत होतो. हे कसं काय होतं हे माहीत नाही, पण हे वाचन केल्याने मात्र नक्कीच होतं. स्वयंपाक करताना सुद्धा हे स्तोत्र लावून देऊ शकता. आता काहींना असं वाटतं की वाचताना चुकलं, उच्चार चुकले तर दोष लागतो, पाप लागतं, तर असं काहीच नाही. मनात अशी भीती अजिबात ठेवू नका. आपल्याकडून वाचताना शब्द जरी चुकला तरी आपल्याला आपल्या मनातला भाव हा शुद्ध आणि नितळ असतो. मी एक अभंग ऐकलेला आहे, थोडासा मी सांगते. वेडे वाकुडे बोल हरीचेच गाईन. वेड वाकडं का होईना पण मी श्रीहरीचंच नाव घेईन, हरीचेच नाव माझ्या तोंडात असेल. हे वेडं वाकडं बोबडं बोलणं हे भगवंताला सुद्धा आवडतं. छोटं बाळ असतं ते कसं लाडाने बोबडं बोलतं आणि आईला त्याच्या खूप कौतुक वाटतं आपल्या बाळाचं. तसंच आहे, आपण जी काही भोळी बाबडी सेवा करतो, भगवंताची स्तुती करतो, ती सेवा, ती साधी भोळी आपली सेवा भगवंताला खूप आवडते. त्यामुळे जी जमेल ती सेवा करा, जी तुम्हाला सोपी वाटते ती सेवा अगदी मनापासून करा. व्यंकटेश स्तोत्राची सेवा तुमची आमच्या सर्वांचीच आवडती सेवा आहे, ही पण सेवा तुम्ही करू शकता. गोपद्म व्रत तर सर्वांनी सुरूच केलेलं आहे. त्याचबरोबर जगातलं सर्वात सोपं व्रत जर जे कोणतं असेल तर रोज सकाळी तुळशीला तुपाचा दिवा लावायचा. अगदी सोपा आहे. साजूक तूप नाहीच मिळालं तर तुमच्याकडे जे कोणतं तूप असेल त्या तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. किंवा आपण रोज सकाळी जी तुळशीची पूजा करतो ती पूजा करत असताना, तुळशीला पाणी घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत म्हणत तुळशीला पाणी घाला, तुळशीची पूजा करा सुद्धा. हे व्रतसुद्धा अगदी सोपं आहे करायला, अगदी 2 मिनिटात होऊन जातं. मी अगोदर म्हटल्याप्रमाणे खरंच आपण सर्वजण खूप भाग्यवान आहोत. एवढी मोठी भगवंताची सेवा करण्याची संधी आपल्याला सर्वांना मिळाली. भगवंतांनी आपल्याला ही एक संधीच दिलेली आहे, तर या संधीचं आपण सर्वजण नक्कीच सोनं करूया आणि भरपूर अशी सेवा करू, व्रत करू, गुणगान करू, स्वामी सेवा करू. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेजारील बेलसुद्धा प्रेस करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ.